Welcome to Rashmi's Rasoi. Paneer tikka तर सर्वांनाच आवडत असते, त्यामुळे आज मी तुम्हाला अगदी घरच्या घरी हॉटेल स्टाईल पनीर टिक्का कसा बनवायचा ही रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पनीर टिक्का बनवण्यासाठी आपण हे पनीरचे मोठे मोठे क्यूब्स, म्हणजे जवळपास पाव किलो हा पनीर होता, त्याचे हे मोठे क्यूब्स करून घेतलेत. रेड, येलो आणि ग्रीन पेपर आपण हे असे चौकोनी पीसेस करून घेतलेत. कांद्याचे पण असे मोठेच पीसेस करून घेतलेत. ह्या स्कीवर्स यूज करणार आहोत. नंतर ह्यासाठी लागणारे मसाल्यांमध्ये आपण हा अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, 1 ते 1.5 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 टेबलस्पून चण्याचं पीठ, चवीप्रमाणे मीठ, आलं लसूण पेस्ट यूज करणार आहोत 1 ते 1.5 चमचा. नंतर ही कसुरी मेथी घेतली आहे 1 चमचा आणि धणाजिरा पूड यूज करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण हे हंकड घेतले, म्हणजे दही आहे ती कपड्यात एक 3 ते 4 तासांसाठी बांधून ठेवलेली. हे बघा, असा हा चक्काचा गोळा कसा तयार होतो, सेम तसंच हे हंकड तयार होते. आणि तेल यूज करणार आहोत. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. ह्यात 2 चमचे एवढं तेल घेणार आहोत आणि तेल व्यवस्थित लो फ्लेमवरच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं छानसं गरम झालंय. हे जे आपण बेसनचं पीठ घेतलेलं अगदी लो फ्लेमवर आपल्याला ह्याला व्यवस्थित ह्या तेलामध्ये परतून घ्यायचं एक 2 ते 3 मिनिटासाठी तरी, म्हणजे हे व्यवस्थित शिजलं जातं आणि ह्याची कोटिंग पण छान होते आपल्या टिक्काला. चण्याचं पीठ छान आपलं हे परतून झालंय तेलावर. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे आपण बाजूलाच ठेवणार आहोत. इथे आपण एक मोठा बोल घेतलाय, ह्याच्यात आपण हे हंकड घालूया. मी हे 200 ग्राम दही घेतलेलं, ते बांधून ठेवलेलं आणि त्याचं हे हंकड किंवा चक्क्यासारखं आपण तयार करून घेतलंय. आलं लसूण पेस्ट, कसुरी मेथी हातानेच मी थोडी क्रश करून घेतली आहे. ही धणाजिरा पूड आहे आपली. तुम्ही धणा आणि जिरं वेगळी पूड घेतली तरी चालेल. काश्मीरी मिरची पावडर, चाट मसाला, गरम मसाला, हळद आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि लक्षात ठेवा, कधी पण आहे ना हंकडच यूज करायचं, कारण का दह्यात जर खूप पाणी असेल तर व्यवस्थित ते मॅरिनेट होत नाही. म्हणून दही एक 2 ते 3 तासांसाठी तरी कमीत कमीत आपल्याला बांधून ठेवायचं आहे कपड्यामध्ये.
आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये आपण जे तेलामध्ये बेसन व्यवस्थित परतून घेतलेलं ते ॲड करणार आहोत. बेसन कधी पण म्हणजे त्याला कोट करण्याचं काम करते, म्हणजे हे सर्व मसाले आहेत ना ते खाली गळू नये, मग बेसन छान त्याला पकडून ठेवतं, म्हणून फक्त तेलाच्या ऐवजी बेसन असं तेलामध्ये परतून घ्यायचं. नाहीतर तुम्ही कोरडं बेसन परतून फक्त असं भाजून घेतलं आणि गरम तेल ॲड केलं तरी चालू शकते. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रेड फूड कलर म्हणजे ऑरेंज फूड कलर देखील यूज करू शकता, पण आज मी कलर नाही यूज करणार. आपल्या काश्मीरी मिरची पावडरमुळे ऑलरेडी त्याला एक थोडा ऑरेंज कलर तर आलाच आहे. सर्व मसाले हे व्यवस्थित आपले मिक्स करून झालेत. आता ह्या सर्व वेजीज आपण ह्याच्यात ॲड करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटो देखील यूज करू शकता, पण माझ्याकडे रेड आणि येलो पेपर होतं म्हणून मी टोमॅटो नाही यूज केलं. पनीर पण ॲड करते आणि हे बघा पनीरचे ना असे मोठे आणि थोडे जाडे क्यूब्स ठेवायचे, म्हणजे ना तो असा तुटला जात नाही आपण जेव्हा त्या स्कीवरमध्ये घालतो ना तेव्हा. आता हातानेच याला व्यवस्थित आपल्याला ह्या मसाल्यांनी कोट करून घ्यायचं आहे. या सर्व भाज्यांना आपण व्यवस्थित याच्याने कोट करून घेतले. आता हे एक 15 मिनिटासाठी आपण रेस्ट करायला ठेवूया. आपण ही एक स्कीवर घेतली आहे, ह्याला थोडंसं तेल लावून घेते. नंतर हवेत तसे आपल्याला जे पीसेस अगोदर शिमला मिरची हवी तर शिमला मिरची किंवा पनीर असं आपल्याला जे हव्यात त्या गोष्टी आपण पोक करून घेऊया. एक रेड टाकते मी पेपर, नंतर एक येल्लो, म्हणजे दिसायला पण छान दिसेल. हा पनीरचा एक तुकडा अगदी अलगद हाताने आपल्याला ह्याला व्यवस्थित ह्याच्यात पोक करायचा आहे. हे बघा एक हे आपलं तयार झालंय. आता ही मी ठेवते साईडला आणि दुसरी पण अशीच तयार करून घेते.
एक एक करून 3 हे टिक्का स्टिक आपण तयार करून घेतलेत. आता लगेचच आपण ह्याला तव्यावर फ्राय करणार आहोत. गॅसवर आपण हा एक ग्रिल पॅन गरम करत ठेवलेला, ह्याच्यावर अगदी थोडंसंच तेल आपण स्प्रिंकल केल्यासारखं करूया. अगदी चमचाभरच तेल केलंय आणि हे असं मी स्प्रेड करून घेते, म्हणजे व्यवस्थित हे ग्रिल आहे ते तेलाने कोट होतील. आता एक एक करून आपण ही आपली टिक्काची स्टिक ठेवणार आहोत. आता मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित ह्याला फ्राय करून घ्यायचंय. वरना अगदी थोडंसंच तेल मी घालते याच्यात आणि उलत पालत करून एक 2 मिनिटं तरी आपण वाट बघूया. लगेचच हात नाही लावायचा, म्हणजे ते बॅटर जे त्याला आपण लावलंय ते व्यवस्थित फ्राय व्हायला पाहिजे एका साईडनी. एक 2 ते 3 मिनिटं झालेत. आता आपण हे अलगदपणे हे बघा पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता बघा एका बाजूचं कसं व्यवस्थित ते रोस्ट झालंय. एक बाजू त्याची झाली पलटून का आपण गॅसची फ्लेम मीडियम करणार आहोत आणि मीडियम फ्लेमवर आता ह्याला आलतून पालतून व्यवस्थित आपण फ्राय करून घेणार आहोत. हे बघा सर्व साईडनी व्यवस्थित आपले हे पनीर टिक्का रेडी झालेत, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याला एक हॉटेलसारखी छानशी टेस्ट येण्याकरता त्याला स्मोक देणार आहोत. त्यासाठी मी एक कोळशाचा तुकडा हा गरम करत ठेवलेला, अगदी हा पॅनच्या मधोमध ठेवूया आपण आणि ह्याच्यावर बटर टाकून लगेचच झाकण देणार आहोत, म्हणजे त्याला छानसा एक स्मोकी फ्लेवर येईल आणि जसं काय आपण तंदूरमध्येच हा पनीर टिक्का बनवलाय अशी टेस्ट लागेल. आता हा कोळशाचा तुकडा मी काढून घेते आणि आपलं रेडी झालेला हे पनीर टिक्का आपण सर्व करून घेणार आहोत. सुंदर असे हॉटेलसारखे रेडी झालेले हे पनीर टिक्का आपण ह्याच्या सर्व करून घेतो. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे घरच्या घरी पनीर टिक्क्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे पनीर टिक्का घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा पनीर टिक्का कसा झालाय ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या हा पनीर टिक्काचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.